नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्समध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मुंबई गोवा महामार्गावर गणेश भक्तांसाठी मोफत सेवा, चला बनवूया मातीचे गणराया स्पर्धेचं आयोजन, पंकज भोयर भंडाऱ्याचे नवे पालकमंत्री आणि लक्ष्मण हाकेंचं गेवराईत आमदार पंडित यांच्या समर्थकांना आवाहन. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. कोकणात येणाऱ्या लाखो गणेश भक्तांच्या सेवेसाठी मुंबई गोवा महामार्गावर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मोफत आरोग्य सेवा देण्यात येते. आरोग्य सेवेसोबतच मोफत नाश्ता आणि इतर अत्यावश्यक गोष्टींची सुविधा देण्यात आली आहे. माणगाव, इंदापूर, लोणेरे या भागात उभारण्यात आलेल्या स्टॉलच्या माध्यमातून शासकीय कर्मचारी गणेश भक्तांना सुविधा पुरवणार असल्याची माहिती या विभागाकडून देण्यात आली आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत कोकणात येणाऱ्या गणेश भक्तांसाठी माणगाव उपविभागाकडून इंदापूर, माणगाव आणि लोणेरे इथे स्टॉल उभे करण्यात आलेले आहे, जनसुविधा केंद्र उभे करण्यात आलेले आहे आणि त्या जनसुविधा केंद्रामध्ये प्रामुख्याने चहा पाण्याची व्यवस्था, त्याच्यानंतर पोलिसांचं मदत केंद्र आणि आरोग्य विभागाची सुविधा देण्यात आलेली आहे. ज्यावेळेस ट्रॅफिक असते त्यावेळेस लोक भरपूर प्रमाणात थांबतात आणि या सुविधेचा लाभ घेतात.
पर्यावरण रक्षणासाठी प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींऐवजी मातीच्या मूर्तींची स्थापना करण्याचे संस्कार बालमनावर घडण्याची गरज आहे. ही बाब लक्षात घेऊन यवतमाळच्या उमरखेडमधील नैसर्गिक पर्यावरण संवर्धन संस्थेतर्फे चला बनवूया मातीचे गणराया स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. उमरखेडच्या मॉडर्न पब्लिक स्कूलमध्ये 151 बाल कलावंतांनी एकाहून एक सुंदर अशा मातीच्या मूर्त्या घडवत स्पर्धेत सहभाग घेतलाय. राज्य सरकारने संजय सावकारे यांच्याऐवजी आता भंडाऱ्याचे नवीन पालकमंत्री म्हणून पंकज भोयर यांच्याकडे जबाबदारी दिली आहे. संजय सावकारे यांच्यावर बुलढाणा जिल्ह्याचे सहपालकमंत्री म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली असून सावकारे यांना अचानक का बदलले असा प्रश्न भंडाऱ्यातील जनतेला पडलाय. आमदार विजयसिंह पंडित यांच्या समर्थकांनी गेवराई शहरात लक्ष्मण हाकेंच्या प्रतिकात्मक पुतळ्यांचं दहन केलंय. दरम्यान माझे पुतळे का जाळतो, मला जाळ असं थेट आवाहन लक्ष्मण हाके यांनी आमदार विजयसिंह पंडित यांच्यासह त्यांच्या समर्थकांना दिलंय. हाके म्हणाले, कुणाच्याही दहशतीखाली राहणारे आम्ही नाही असं प्रत्युत्तर लक्ष्मण हाके यांनी दिलंय.
विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंकी आणि बजरंग सोनवणे, तुम्ही तिघांनी पहिले राजीनामे द्या आणि जरांगेच्या आंदोलनामध्ये तुम्ही सामील व्हा. तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि देशाच्या कायद्याच्या सभागृहामध्ये सर्व लोकांचं प्रतिनिधित्व करता. आता मी त्यांच्यासमोर बोलत होतो तर पळून गेले.
काय असतं सोशल जस्टिस, काय आहे मंडल आयोग, कुणाला आरक्षण दिलं जातं, का आरक्षण दिलं जातं, एकदा डिबेटला बसणं म्हणा. अरे भ्याड हल्ला काय करतो लपून छपून? काल माझा पुतळा जाळला याच्या कार्यकर्त्यांनी, याच्याकडे कार्यकर्ते नव्हते, माझ्या समाजातल्या 4 पोरांना हाताशी धरून माझा पुतळा जाळला. मला माझ्या समाजातल्या लोकांच्या मनातली दहशत कमी करण्यासाठी मी गेवराईच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आलो, तर या माणसांनी बिल्डिंग मधून टपऱ्या आडून, दुकानं आडून माझ्यावरती दगडफेक केली.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
26 जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंकमध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापुरातील सडोली खालसा इथं दिवंगत आमदार PN Patil गटाचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश झाला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला सभा मंडपातून एका कार्यकर्त्याने I love you दादा म्हणत हाक दिली. त्याला थेट व्यासपीठावरून अजित पवार यांनी I love you to म्हणून दाद देताच सभागृहात हास्याची लकेर उमटल्याचं पाहायला मिळालं.
We love, I love you too. मित्रांनो, मंत्रिमंडळातील माझे सहकारी, लाडक्या बहिणींनो, माझ्या मित्राला म्हणलं गैरसमज करून घेऊ नका.
मंत्री शंभूराज देसाई यांनी सातारा जिल्ह्यातील दोन महामार्गांचे काम करणाऱ्या कंपन्यांना काम मुदतीत संपवण्याच्या सूचना दिल्यात. अनेक दिवस प्रलंबित असणाऱ्या सातारा कोल्हापूर आणि कराड चिपळूण या दोन्ही रस्त्यांचे काम अत्यंत संथ गतीने सुरू असून दिलेल्या अवधीत काम पूर्ण झाल्यास गुन्हे दाखल करण्याचा इशारा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिलाय.
कराड चिपळूण रस्ता जो आहे तोही नॅशनल हायवेकडचाच आहे, तो तर गेली 4 वर्ष या ठिकाणी रखडलेला आहे. तर हे दोन महत्त्वाचे विषय, या विषयात आज नॅशनल हायवे अथॉरिटीचे सगळे वरिष्ठ अधिकारी, सार्वजनिक बांधकाम खात्याचे वरिष्ठ अधिकारी, महसूलचे जिल्हा प्रशासन, पोलीसचे सगळे अधिकारी अशी उच्चस्तरीय बैठक आज या ठिकाणी झाली. दोन्ही एजन्सी, ज्या एजन्सी या ठिकाणी काम करतायत त्या दोन्ही एजन्सीचे प्रतिनिधी हे त्या वरिष्ठ प्रतिनिधी ह्या बैठकीला उपस्थित होते आणि त्यांनी आता बारचार्ट दिलेला आहे. आजच्या बैठकीमध्ये मी त्यांना खडसावून सांगितलं की तुम्हाला आता 1 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर तुम्ही किती काम पुढे नेणार, 15 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत किती पुढे, असा दर 15 दिवसाचा चार्ट आपण या ठिकाणी त्यांना तयार करायला सांगितलेला आहे. आणि डिसेंबर अखेर त्यांनी आता मान्य केलेलं आहे की डिसेंबर अखेर हा रस्ता आम्ही या ठिकाणी पूर्ण करू.
नागपूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत कोणता प्रभाग कसा दिसणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे आणि अखेर प्रभाग रचना आराखडा जाहीर झालाय. महापालिका मुख्यालयासमोर 38 प्रभागांचा आराखडा लावण्यात आला असून 2017 प्रमाणे यंदाही 4 नगरसेवकांचा प्रभाग कायम राहणार आहे. याचाच आढावा घेतलाय नागपूरहून आमचे प्रतिनिधी सुमित ठाकरे यांनी.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी नागपूर महानगरपालिका सज्ज झाल्याचे दिसून येत आहे. नागपूर महानगरपालिकातील आगामी निवडणुकीसाठी प्रभाग रचनाचा आराखडा जाहीर झाला आहे. महापालिका मुख्यालयासमोर 48 प्रभागांची रचना फलकांवर मांडण्यात आली असून यंदाही 4 नगरसेवकांचा प्रभाग कायम ठेवण्यात आला आहे. यामध्ये प्रभागांत 4 तर एका प्रभागात 3 नगरसेवक निवडून येतील. यंदा महापालिकेत एकूण 151 नगरसेवक असणार आहेत. प्रत्येक वॉर्डात सरासरी 60,000च्या वर मतदार असतील. सध्या नागपूर शहरात नोंदणीकृत मतदारांची संख्या तब्बल 24 लाख आहे. आराखडा नगर विकास विभागाकडे सादर झाला असून 22 ते 28 ऑगस्ट दरम्यान नागरिकांना हरकती नोंदवण्याची संधी मिळणार आहे. या हरकतीवर 29 ऑगस्ट ते 8 सप्टेंबरवर दरम्यान सुनावणी होणार असून अंतिम प्रस्ताव 15 सप्टेंबरला राज्य नियोजन विभागाकडे पाठवला जाणार आहे. सुमित ठाकरे, नागपूर.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन.
अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यासह 4 जिल्ह्यांसाठी जीवनदायिनी असलेलं उजनी धरण काठोकाठ भरलंय. उजनी धरणातील पाणीसाठा 105% गेल्याने काल रात्रीपासून उजनीतून भीमा पात्रात पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. भीमा पात्रात 16 दरवाजातून 45,000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. पुण्याच्या बंड गार्डन रस्त्यावरील ताराबाग या 3 मजली इमारतीत तळमजल्यावर टिव्हीएस कंपनीचे शोरूम आणि सर्व्हिस सेंटर येथील असणाऱ्या दुचाकींना आग लागल्याची घटना काल रात्री घडली. या टीव्हीएसच्या सर्व्हिस सेंटरमधील 60 दुचाकी आगीच्या भक्ष्यस्थानी सापडल्या. तसेच इलेक्ट्रिक वायरिंग, यंत्रसामग्री, बॅटरी, वाहनांचे सुटे भाग, संगणक, सोफा, एसी, टेबल खुर्च्या, कागदपत्रे देखील आगीत जळाली आहेत. अग्निशामक दलाच्या शर्थीच्या प्रयत्नांमुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. यावेळी अडकलेल्या एका नागरिकाची देखील सुटका करण्यात आली आहे. आगीचे नेमके कारण काय हे अद्याप समजलं नाहीये. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अवैध दारू विक्रीला आळा घालण्यासाठी पुण्यात झोन 4च्या पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. काल एका दिवसात तब्बल 42 हातभट्टी व्यावसायिकांना अटक करून तुरुंगात धाडण्यात आले. नागरिकांमध्ये पोलिसांच्या या कारवाईचं स्वागत होत असून पोलिसांच्या या मोहिमेमुळे शांतता आणि सुव्यवस्था राखण्यास मदत होणार आहे. या बातमीसह महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.